राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा परिसरातील स्वामी विवेकानंद नगरात टाकलेल्या छाप्यात गोवा बनावटीचा अवैध विदेशी मद्यसाठा व बनावट देशी विदेशी मद्य निर्मितीचा कारखाना उजेडात आला. मंगळवार दोन सप्टेंबर रोजी टाकलेल्या छाप्यात जवळपास बारा लाख सत्तर हजार तीनशे वीस रुपयांचा प्रोव्हिजनल गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही एक्साईजची मोठी कामगिरी मानली जात आहे. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क ब विभाग यांच्या कार्यालयास मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार अधीक्षक भाग्यश्री जाधव, प्रभारी उपअधीक्षक जे एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टाकलेल्या धाडीत गोवा राज्य निर्मित विदेशी मद्याच्या साडेसातशे मिलीच्या नऊशे छत्तीस सीलबंद बाटल्या, एकशे ऐंशी मिलीच्या एकशे ब्याण्णव सीलबंद बाटल्या, बनावट देशी मद्याच्या नव्वद मिलीच्या आठ हजार नऊशे सीलबंद बाटल्या व विविध ब्रँडची पंधराशे बनावट लेबल आणि साडेनऊ हजार बनावट बुचे, विदेशी मद्याच्या रिकाम्या बाटल्या असे बनावट मद्यनिर्मितीचे साहित्य बारा लाख सत्तर हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या गुन्ह्यातील संशयित आरोपी शिशुपाल धनु राठोड फरार असून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.